झालं मित्रांनो, आपण हे बीट खातो इथं. हे आमचे मित्र बाबासाहेब खंडागळे यांना आपण विचारू या बीटची टेस्ट नेमकी काय येते, जे आपण घरी बीट वापरतो, खातो आणि इथलं आम्ही एक शेतामधलं त्यांचं बीट काढलेलं आहे आणि त्याचं टेस्ट घेतोय. तर याबद्दल आपण काय सांगू शकता बाबासाहेब भाऊ?
हे बीट नाही, कुठलं तरी फळ आहे.
शेतीच्या बारेत तर तुम्ही काही जास्त बोलू शकत नाही, पण मग आम्हाला हे तुम्हीच मला बोलले आत्ता का बाबा एक नेमकं खायला असं कसं लागत लागतंय हे जामासारखं, तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
हे जमिनी हे हे जमिनीमध्ये पिकलेलं फळ नाहीये, हे काहीतरी झाडाला आलेलं अशा पद्धतीने त्याची चव आहे.
हम्म खूपच
दुसरी गोष्ट का त्यामध्ये जे बीट बनवलं जातं आपल्याकडं, त्या बीटच्या व्यतिरिक्त याची वेळी नेमकं जे आतलं जे आहे बनलेले गोडी, मग त्याचा आतला आकार, याचे सगळे काही म्हणजे सिस्टमच वेगळी आहे.
गोडी, स्वादाने सुगंधाने गोडी, खूप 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 म्हणजे अवस अविस्मरणीय असं अं, फळाच्या आम्ही इथे मजा घेतोय आणि माझ्या आयुष्यात कायमस्वरूपी लक्षात राहील असा हा प्रसंग आहे.
हा,
आणि सहज बोलता बोलता आमचे मित्र बोलले की हे जमिनीतलं पीक नसून एखादं फळाप्रमाणे लागतंय. फारच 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 उत्कृष्ट आणि अशी चव याला.
आहेच आहेच फळ म्हणजे आहेच ते एक, त्याची टेस्ट तसं देते.
आणि दुसरी गोष्ट, आजही सेहेचाळीस डिग्री तापमानात इथं गांडुळांचं अस्तित्व जिवंत आहे.